बाबा, आता तुम्ही हे काय करताय?
हा, अरे बाळा, हे झाड आहेत ना, हे उन्हात ठेवतो मी.
हम्म.
हा, आता काय पाच सहा दिवसापासून तर एकदम सारखा पाऊस होता आणि त्यामुळे त्यांना ऊन लागलेलं नाही आणि ऊन लागलं की त्यांची वाढ ना एकदम जबरदस्त होते, कारण उन्हाने ते वाढतात.
अच्छा. हा. हम्म.
ते बघा आता इकडे आता हे हे रोप आहे, हे बघा, हे नवीन पान फुटलं ना त्याला.
हा. हम्म.
इकडे अनेक असं बघा, हे बघ, हे बघ, याच्यावर कॅमेरा घे, किती मस्त हे याच्या याला कशी पालवी फुटते छानशी.
हा.
आणि हे बघा, हे हे कुंडीत आहे, हे कुंडीतलं झाड आहे ना, हे पण वाढायला लागलं याला बघा.
हम्म.
तर अशा प्रकारे सगळे झाडांकडे कॅमेरा घेतो. अनेक झाडं आहेत आपले, चिंच आहे, हा, परत तुमचं बघा हे जांभळीचं झाड आहे, तिकडे बघते नारळ बघ कसे वाढतायत.
हम्म. हा.
हे अनेक झाडं जमवलेले आहेत आणि ते मी वाढतो वाढवतोय. आणि बघा, हे बघा, ही चिंच कशी वाढली. परत अजून तुला सांगतो, हे बघ, हे बघ इकडे आहे चिंचेचे झाड, हे बदाम आहे.
हम्म.
हा, आणि अजून सांगतो तुला, हे रामफळाचे झाड आहे, हे रामफळ आहे, हे बघ इथं जवळ घे, हे रामफळ आहे.
हा.
तर अशा प्रकारे झाडांची निगा राखतो. तू मागे मला बोलला होता की बाबा हे झाडं कुठे जाणार आहेत, तर ही झाडं आता जितेंद्र ओके म्हणून मला साहेब बोलले की झाडं काय विकता का काय, त्यांना सांगितलं साहेब ही फ्री सेवा आहे.
हा. हा.
अरे वा म्हणे, हे तर तुमचं स्वागतार्ह काम आहे. तर बोलले की माझं काही शेतकऱ्यांचं अधिवेशन ते फर्टिलायझरच्या याच्यात आहे, शेतकऱ्यांचं जे अधिवेशन असतं त्याच्यात म्हणे शेतकऱ्यांनाच देऊ ना हे झाडं. म्हटलं अतिउत्तम, माझं टार्गेट तर शेतकरीच आहे की शेतकऱ्याकडे जमीन असते आणि ते जागा बांधावर वगैरे किंवा गावामध्ये अनेक झाडं ते लावू शकतात आणि अशा प्रकारे आपलं नियोजन आहे. तर मी खूप धन्यवाद करतो, अशी लोक मला जुळायला पाहिजे माझ्याशी. आणि विशेष म्हणजे अनेक लोक जे जुळतील तरच हे वृक्ष लागवड होईल चांगले. आणि बघा आता एक महिना राहिला, पण माझे झाडं बघा तुम्ही बघा, हे बियामधून कोयामधून हे झालं झाडं मी तयार केलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे माझं नियोजन आहे. मी सर्व भारतीयांना सांगतो. आता बघा इकडे या, माझ्याकडे जरी कुंड्या नाहीत पण हे जे थैल्या आहेत ना, हे वेस्टेड थैल्या आपण म्हणतो, परंतु या थैलीत मी ही झाडं वाढवली आणि विशेष उचलायला वगैरे हे हलकं पडतं. माझ्याकडे जागा म्हणजे लहान आहे, पण आपण ही झाडं याच्यात वाढवली तर लोकांना दिली गेली. आणि नंतर हे जे थैल्यांचं काम आहे, हे प्लास्टिकचे, हे आम्ही कचऱ्या कुंड्यात वगैरे टाकतो आणि हे सगळं नियोजन व्यवस्थित करतो. जेव्हा ते मातीत लावली जातात, त्यांचं रोपण होतं तेव्हा. तर अशा प्रकारे हे माझे चाललेलं आहे बाबा. हा आमचा कारभार जो आहे साधा सुद्धा आहे, परंतु अनेक लोकांपर्यंत हे मेसेज जातात, संदेश जातात, लोक झाडं लावतात, मला आनंद होतो. कारण झाडं लावल्याने निसर्गाचा आपण काही ना काहीतरी मदत करू. आणि हे जे क्लायमेट जे गरम झालेलं आहे, जागतिक उष्णतामान जे गरम आहे, उष्णतामान वाढलेलं आहे, त्याच्यात प्रत्येकाने असं जर सहभाग दिला आणि असं जर थोडंसं तरी आपलं सहयोग सह सहभाग देऊन याच्यात उतरले वृक्ष लागवडीत, तर माझ्या मते खूपच फायदा होईल आपल्या धरती मातेचा आणि हिरवळ चौफेर जाईल, फळे भेटतील, सावली भेटेल आणि ऑक्सिजन पण भेटेल. आणि हे जीवन हे सफल आणि सकस आहाराने लोक तंदुरुस्त राहतील, सशक्त राहतील. धन्यवाद मित्रांनो. हा मेसेज सगळीकडे पोहोचवा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले कायम स्वागत आहे. आणि नवीन तरुण याच्यात जर पडले तर अतिउत्तम. म्हातारे लोक तर म्हणतात की आपला आता ड्युटी संपली, पण तरुणांनी सुद्धा इथं सहभाग घ्यायला पाहिजे. कारण हे उचल ठेवचं काम असतं, झाडं खो खड्डे खोदायचं काम असतं, हे काम तरुणच करू शकतात. आणि म्हणून मी तरुणांना आव्हान करतो तरुणांना की तरुणाई याच्यात अवतरली पाहिजे, उतरली पाहिजे. धन्यवाद. एवढं बोलून माझे दोन शब्द सगळीकडे पोहोचवा, परदेशात सुद्धा पोहोचवा, की जेणेकरून आपला हा मेसेज, भारतातला मेसेज जगात जाईल. धन्यवाद.